नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आपण वास्तुशास्त्राचा अभ्यास करतो. वास्तुशास्त्राचा अभ्यास करत असताना अनेक वेळा विद्यार्थी जेव्हा माझ्यासमोर बसलेले असतात किंवा अभ्यासाला येतात तेव्हा त्यांना माझ्याकडनं पहिला प्रश्न असा असतो की तुम्ही येथे कशासाठी आलेला आहात ते प्रथम तुम्ही मला सांगा. मग कोणी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने कारणं सांगतो. हे सगळ्या कारणांचा कारणं ऐकल्यावर मी त्यांना एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे तुम्ही येथे वास्तुतज्ञ होण्यासाठी आलेला आहात हे प्रथम तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही इथे कशासाठी आलेलात हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे लक्षात स्टार्टपासून एंडपर्यंत तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्ही येथे कशासाठी आलेला आहात. तर तुम्ही येथे वास्तुतज्ञ होण्यासाठी किंवा वास्तुतज्ञ बनण्यासाठी येथे आलेला आहात. खरं तर वास्तुतज्ञ होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. जसं एखादा डॉक्टर असतो, तो एखाद्या माणसाच्या शरीराचं रिपेअरिंग करतो आजारी पडल्यावर, तसं वास्तुतज्ञ जो आहे तो मान तो वास्तू जेव्हा आजारी पडते तेव्हा वास्तूचं रिपेअरिंग तो करतो. म्हणजे एक प्रकारे तो वास्तूचा डॉक्टर आहे. त्यामुळे वास्तुतज्ञ ही गोष्ट किंवा हे काम हे साधंसुधं काम नाही. ते खूप जिकरीचं काम आहे म्हणा किंवा खूप सेन्सिटिव्ह काम आहे म्हणा किंवा खूप टेन्शनवालं काम आहे म्हणा, जबाबदारीचं काम आहे म्हणा. जसं डॉक्टरला त्या पेशंटच्या शरीराबद्दलचं सगळी माहिती असते किंवा मिळते की ह्याच्या शरीरामध्ये काय रोग आहे काय नाही, तसं आपण एखाद्या वास्तूच्या एखाद्या माणसाच्या घरामध्ये जातो, त्या वास्तूमध्ये जातो तेव्हा त्या वास्तूतले सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला समजतात किंवा आपली देवाणघेवाण होते त्यांच्याबरोबर. त्यामुळे एखाद्या घरात काय चालू आहे काय नाही हे आपल्याला सगळं समजतं. त्यांची मेंटॅलिटी समजते, त्यांची आर्थिक परिस्थिती समजते, त्यांचे प्रॉब्लेम समजतात. काही वेळा एकदम रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम असतात ते समजतात. पण मग हे सगळं समजल्यावर ह्याची वाच्यता कुठे करायची नसते किंवा त्याचे काही नीती नियम आपण आखून दिले आहेत की येणाऱ्या काळामध्ये ते आपण सांगतो, आपण त्याचा अभ्यास करत असतो. म्हणजे एखादा डॉक्टरचं जसं रोल आहे तसाच रोल आपण वास्तुतज्ञ म्हणून एका घरासाठी करत असतो. म्हणून मी नेहमी सांगतो की डॉक्टरचा जसा रोल आहे तसं आपण वास्तूचे डॉक्टर आहोत.
आपण वास्तूचे डॉक्टर आहोत ह्याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे. ही अभिमानास्पद गोष्ट आहे. आपण जे करतो ते चांगलं काम करतोय, कोणाचं तरी भलं करतोय, ह्या गोष्टीची जाणीव आपल्याला सगळ्यांना असली पाहिजे. ह्याची जाणीव आपल्याला सगळ्यांना असली पाहिजे आणि ती असावी ह्याच्यासाठी हा कोर्स आहे. जे मी तुम्हाला प्रत्येक लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगतो की हे जे काय आपण मी तुमच्याशी बोलतोय, हे कोर्स शिकायच्या अगोदरची आपली मेंटॅलिटी आहे की जी मेंटॅलिटी आपल्याला बनवायची आहे. कुठलाही कोर्स हा डायरेक्ट शिकता येत नाही. पहिला त्या कोर्सच्या आजूबाजूचा सगळा भाग आपल्याला शिकून घ्यावा लागतो, आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागतो आणि त्याच्यानंतरच आपण त्या कोर्समध्ये जाणार आहोत, म्हणजे वास्तुशास्त्र शिकणार आहोत. त्यामुळे जो आज मी विषय तुमच्यासमोर सुरू केलेला आहे तो म्हणजे तुम्ही सर्वजण येथे कशासाठी आलेला आहात. तर माझ्या क्लासच्या स्टार्टपासून एंडपर्यंत तुमच्या डोक्यात हा विषय घुमला पाहिजे, राहिला पाहिजे, तेवत ठेवला पाहिजे तो दिवा. ते म्हणजे मी या ठिकाणी वास्तुतज्ञ होण्यासाठी आलेलो आहे, मला वास्तुतज्ञ व्हायचं आहे. आता वास्तुतज्ञ म्हणजे कोण? जसं मी सांगितलं, वास्तुतज्ञ म्हणजे त्या घराचा डॉक्टर. जसा एखाद्या शरीराचा डॉक्टर असतो, मग ते त्या घराचा फॅमिली डॉक्टर असतो, तसं आपण त्या घराचा फॅमिली डॉक्टर असतो वास्तू पॉईंट ऑफ व्ह्यू. कारण त्या घराच्या फॅमिलीची सगळी हिस्ट्री आपल्याला माहिती असते आणि म्हणून ती गौरवास्पद गोष्ट आहे. आपण वास्तुतज्ञ आहोत. आपण वास्तुतज्ञाचं काम काय? वास्तुतज्ञाचं काम आहे ते म्हणजे लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे. वास्तुतज्ञ काय करतो? एखाद्या घरी जातो आणि त्या घरामध्ये असलेल्या, कारण वास्तुतज्ञाला कोणीही माणूस ये रे आज माझ्या घरी असं चहा प्यायला, ये रे माझ्या घरी असं भेटायला, असं कोणी बोलवत नाही. आजारी, जसं आपण आजारी पडल्यावरच डॉक्टरकडे जातो, इतर वेळी डॉक्टरचं आपण नाव तरी घेतो का? नाही. फार क्वचित एखादा मित्र वगैरे असेल तर आपण त्याच्याशी बोलतोय, नाहीतर इतर वेळी म्हणतो बाबा डॉक्टरकडे नको, कारण डॉक्टरकडे आजारी पडल्यावरच जायचं असतं. तसं वास्तुतज्ञ एखाद्या घरामध्ये प्रॉब्लेम्स असेल तरच आपण वास्तुतज्ञाला बोलवतो, इतर वेळी असं वास्तुतज्ञाला बोलत नाही. त्यामुळे वास्तुतज्ञाचं मुख्य काम आहे ते म्हणजे त्या घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं. आता घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं म्हणजे नक्की काय करणं ह्याचा आपण अभ्यास आज येथे या लेक्चरमध्ये करणार आहोत. तर पहिली गोष्ट हा एक लक्षात ठेवूया की एखाद्या घरामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपण काहीतरी त्यांच्या घरामध्ये प्रॉब्लेम असतो आणि तो प्रॉब्लेम खूप मोठा झालेला असतो, आवाक्याबाहेर गेलेला असतो, आर्थिक परिस्थितीचा प्रॉब्लेम असतो, नवरा बायकोचे रिलेशनशिपचा प्रॉब्लेम असतो, फार मोठं कर्ज झालेलं असतं, विशिष्ट एका ठिकाणी पैसे अडकलेले असतात, आजारपण भयंकर वाढलेलं असतं आणि ते कंट्रोलमध्ये राहत नाही, त्याच्यासाठी पैसा जातो, घरातलं वातावरण खराब होऊन जातं, भांडण वाद सगळं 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 एकदम माहोलमध्ये आपण जातो आणि मग आपण त्या घरामध्ये एंटर करतो आणि समोरचा माणूस अपेक्षा करतो की बाबा यांनी ह्या प्रॉब्लेममधून मला सोडवावं की आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे. वास्तुतज्ञ जेव्हा त्या घरामध्ये जातो तेव्हा त्यांची अपेक्षा असते की यांनी आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे. म्हणजे एक प्रकारे ते आपल्याला प्रॉब्लेम सॉल्वर म्हणून आपल्याकडे बघत असतात. आता मला एक सांगा, कुठल्या माणसाच्या जीवनामध्ये सतत जेव्हा तो जगत असतो, दररोज जगत असतो, दररोज त्याच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स हे येत असतात. असं एकही माणूस नाही ह्या पृथ्वी तलावर माझ्या सकट आपण सगळे की ज्यांच्या जीवनामध्ये कधी प्रॉब्लेम्स आले नाही आणि एक प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यावर परत त्याच्या जीवनात कधीच प्रॉब्लेम आले नाही, असं कधीच होत नाही. माणसाचं आयुष्य हे संकटांनी भरलेलं आहे. माणसाचं आयुष्य हे प्रॉब्लेम्सने भरलेलं आहे. त्याला संकटाला तोंड देत, त्याला प्रॉब्लेम्सला तोंड देतच जीवन जगावं लागतं. मग असं आहे तर मग दररोज एखाद्याच्या घरामध्ये जाय गेलं तर मग दररोज एखाद्याच्या घरामध्ये, दर महिन्याला एखाद्याच्या घरामध्ये जावं लागेल, कारण दररोज दर महिन्याला दर पंधरा दिवसाला काही ना काहीतरी त्याच्या घरामध्ये प्रॉब्लेम्स हे असणार. मग एक माणूस किती लोकांना पुरेल? त्यामुळे ह्याचा विचार करता आपल्यामध्ये क्लॅरिटी असली पाहिजे की मी वास्तुतज्ञ म्हणून जेव्हा मी एखाद्याच्या घरी जाणार तेव्हा मला नक्की काय करायचंय, तर त्यांचे प्रॉब्लेम्स मी सॉल्व्ह नाही करू शकत, तर त्यांचे प्रॉब्लेम त्यांनाच सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला बाहेरून मदत करायची आहे. कारण त्यांचे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करायला गेलो ना तर आयुष्यात फक्त दोन ते पाचच क्लायंट मी हँडल करू शकतो. मी पाच पन्नास हजार क्लायंट हँडल नाही करू शकत, कारण त्यांचे प्रॉब्लेमच एवढे मोठे असतात की एक माणसाला पाच फॅमिली भरपूर झाली आयुष्यभरासाठी. त्यामुळे एखाद्या घरामध्ये गेल्यावर आपण त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही, तर त्यांचे प्रॉब्लेम त्यांनाच सॉल्व्ह करण्यासाठी आपण बाहेरून मदत करत असतो किंवा करायची असते. हा वास्तुतज्ञाचा रोल आहे त्या घरातला.
कारण लक्षात घ्या, माणूस बाहेरचे प्रॉब्लेम जेव्हा असता येतात तेव्हा तो समर्थपणे तोंड देत असतो, पण जेव्हा त्याच माणसाच्या जीवनामध्ये, घरामध्ये, त्याच्या त्याच्या फॅमिलीमध्ये, त्याच्या स्वतःच्या आयुष्यात जेव्हा प्रॉब्लेम येतात तेव्हा ते सॉल्व्ह करता येत नाही त्याला. ते तो खच्चीकरण होतं त्याचं. बाहेर भले तो एकदम वाघासारखा राहील, पण घरातले प्रॉब्लेम्स, जसं आपण म्हणतो एखादा डॉक्टर किती पण निष्णात असेल, त्यांनी फार मोठे ऑपरेशन केलेलं असेल, पण स्वतःच्या मुलीचं, स्वतःच्या बायकोचं, स्वतःच्या आईचं ऑपरेशन तो नाही करू शकत. तो नाही मला करता येणार, कारण ती सेन्सिटिव्ह भाग आहे. तसं माणूस जो आहे तो घराच्या बाहेरचे प्रॉब्लेम खूप सॉल्व्ह करेल, खूप लढाया लढेल, पण घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना त्याचं मन खच्चीकरण होतं, कारण तो सेन्सिटिव्ह विषय. आणि म्हणून वास्तुतज्ञाची गरज आहे. कारण वास्तुतज्ञाचं काम काय, की वास्तुतज्ञाचं काम आहे ते म्हणजे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी बाहेरून त्यांना मदत करणं, त्यांना सक्षम करणं. नक्की माणूस कुठे चुकला आहे, काय चुकलं आहे, तुमचे प्रॉब्लेम कुठून आलेले आहेत, वास्तूमधले प्रॉब्लेम आहेत, दैवी प्रॉब्लेम आहे, कुलदेवीचा प्रॉब्लेम आहे, वास्तुपुरुषाचा प्रॉब्लेम आहे, पितृदोषाचा प्रॉब्लेम आहे, कोणी तुमच्यावर करणीबाधा केलेली आहे, कोणाच्या जेलसीचा त्रास आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला तिथे करावा लागतो आणि तो अभ्यास करून योग्य उत्तर त्यांना द्यावं लागतं, सोल्युशन द्यावं लागतं आणि त्यांना मार्ग दाखवावा लागतं की ह्या मार्गाने तू आता चालू कर, तुझे सगळे प्रॉब्लेम्स हळूहळू हळूहळू कमी होत जातील. त्यामुळे आपण एखाद्या माणसाचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नाही. प्रॉब्लेम विरहित माणूस राहू शकतच नाही. माणसाचं आयुष्य म्हणजे सुखदुःखाने भरलेलं आहे. मग आपलं काम काय? आपलं काम त्या कुटुंबाला सक्षम बनवणं, समर्थ बनवणं. कशासाठी? येणाऱ्या प्रॉब्लेम्सला तोंड देण्यासाठी सक्षम बनवणं, समर्थ बनवणं आणि त्याच्यासाठी वास्तुशास्त्राचा आधार घ्यायचा आहे. कारण वास्तुशास्त्र म्हणजे एक प्रकारची एनर्जी आहे. ती एनर्जी आपल्याला त्यांना द्यायची आणि ती एनर्जी देऊन आपल्याला त्यांना येणाऱ्या त्यांच्या जीवनामध्ये संकटांना तोंड देण्यासाठी समर्थ बनवायचं आहे. त्यामुळे ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की वास्तुतज्ञ जो आहे तो लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करू शकत. आपल्याला लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला जायचं नाहीये, तर त्यांना त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्यांना सक्षम आणि समर्थ बनवायचं आहे. हा आपला रोल आहे. आपण कोणाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करू शकत, आपल्यामध्ये ती ताकद नाहीये. त्यामुळे त्यांना सक्षम बनवणं, त्या परिवाराला सक्षम बनवणं, वैचारिक बाबतीत, मानसिक बाबतीत, आध्यात्मिक बाबतीत, पैशाच्या बाबतीत त्यांना समर्थ बनवणं. मग ते समर्थ बनवणं ही कला आहे.
मग त्याचा वास्तुशास्त्राच्या माध्यमातून कसा उपयोग करायचा हेच तर आपल्याला क्लासमध्ये शिकायचं असतं. हेच तर आम्ही क्लासमध्ये शिकवतो की नक्की ह्या घराचा प्रॉब्लेम काय, कुठे कसं असतं. एक नदी असते, ते नदी अशी वाहत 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 असते आणि मध्येच एखादा असा दगड येऊन थांबलेला असतो की ज्या योगे तो प्रवाह स्लो झालेला असतो. माणसाच्या आयुष्यात सुद्धा तेच झालेलं असतं की माणूस गतानुगतिक गतानुगतिकतेने एक जीवन जगत असतो, जगत असतो, जगत असतो, पण त्याच्या जीवनामधला एक दगड जो आहे जो त्याच्या जीवन जगण्यामध्ये मध्ये आड आलेला असतो तोच त्याला समजत नाही. आपलं काम काय, तो जो दगड आहे ना तो दगड हळूच काढायचा, ती नदी बरोबर प्रवाही होणार. प्रत्येक माणूस जो आहे त्याच्यामध्ये ती क्षमता आहे, पुढे जाण्याची क्षमता आहे, काम करण्याची क्षमता आहे, पण त्याच्या जीवनातला जो दगड आहे ना तो दगड त्याचं जे आयुष्य आहे ना ते स्लो करतं, स्टॉप करतं आणि ते त्याला कळत नाही, कारण तो त्या फ्लोमध्ये काम करत असतो. ते काम आपलं आहे. एखाद्या माणसाच्या जीवनाचा स्पीड कुठल्या गोष्टीमध्ये, कुठला असा तो दगड आहे की ज्याने त्या माणसाच्या परिवाराचा आध्यात्मिक आहे, शैक्षणिक आहे, त्याचा आर्थिक फ्लो किंवा स्पो स्पीड कमी केलेला आहे, तो दगड फक्त आपल्याला उचलून बाजूला काढायचा, तो सक्षमपणे पुढे जाऊ शकतो. तो दगड काढणं फार महत्वाचं आहे. नक्की तो दगड कुठला आहे, कुठे वसलेला आहे आणि तो काढायचा कसा, ही हेच वास्तुशास्त्रामध्ये आपल्याला शिकायचं आहे. त्यामुळे हे शास्त्र जे आहे ते गहन शास्त्र आहे. ते शास्त्र एवढं तुम्ही वरवर तुम्ही लेखू नका ह्याला. माणसाच्या हृदयात जाऊन आपल्याला काम करावं लागतं, हृदयात जाऊन आपल्याला डोकावावं लागतं, कारण हा जो दगड आहे ना एकच कुठेतरी लपलेला असतो, तो त्याला शोधावा लागतो. तो माणसाच्या आतमध्ये जोपर्यंत त्या माणसाच्या हृदयात आपण जात नाही ना तोपर्यंत तो दगड आपल्याला सापडणार नाही. आणि म्हणून हे शास्त्राचा अभ्यास करत असताना आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते, खूप विचार करावे लागतात. आजकाल लोक दोन दोन तीन तीन दिवसाचे कोर्स करतात आणि झाले वास्तुतज्ञ म्हणून वास्तूचं काम करायला सुरुवात करतात. तुम्हाला जर वास्तूचा गाभा नाही समजला, वास्तुशास्त्राचा गाभा नाही समजला, तुम्ही जर माणसाच्या मेंटॅलिटीचा अभ्यास नाही केला तर तुम्ही त्या माणसाच्या हृदयात जाऊ शकणार नाही. आणि जर तुम्ही त्या माणसाच्या किंवा त्या परिवाराच्या हृदयात गेलात नाही तर तो जो दगडाचा मी विषय मांडला ना की जो एक फ्लो चालू आहे त्या फ्लोच्या मध्ये कुठेतरी दगड अडलेला असतो, तो दगड तुम्ही काढू शकणार नाही. आणि जर तो दगड निघाला नाही ना तर तो माणूस सक्षम नाही होऊ शकत. मग प्रत्येक वेळी तुम्हाला फोन करणार, अहो अमुक अमुक झालं जरा बघा ना, परत चार महिने झाले परत अमुक अमुक झालं बघा ना, परत दोन वर्ष झाले परत, असं तो सतत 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 तुम्हाला कॉल करायला. तुमच्या लक्षात अरे प्रॉब्लेम काय चाललंय यांचं, यांचे प्रॉब्लेम संपतच नाही. का संपत नाही? कारण तुम्ही दगड नाही काढला, त्याला सक्षम नाही बनवलं.
याचा अर्थ त्यांनी आपल्याला कॉल करू नये असं नाही, कॉल करावा, विशिष्ट एकदा दोनदा तीनदा कॉल करून त्याला एक त्याचा मार्ग दाखवणं गरजेचं आहे की तू ह्या मार्गाने याच्यानंतर चाल, तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील सगळे आणि तू प्रगतीच्या दिशेने चांगला, जे काय तुझ्या मागे शुक्लकाष्ट लागले ते सगळं संपून जाईल आणि तू एका विशिष्ट प प्रगतीच्या मार्गाला जाईल आणि येणारे जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्सला तुला तोंड द्यायला तू समर्थ राहशील. त्यामुळे म्हणून मी तुम्हाला सांगितलं की अनेक वेळा असं होतं, तो दगड भेटत नसल्यामुळे दर दोन महिन्यांनी चार महिन्यांनी लोक आपल्याला फोन करतात आणि आपल्याला पण लक्षात येतं, अरे प्रॉब्लेमच सॉल्व्ह झाले नाही याचे, किंवा एक झाला का दुसरा झाला, दुसरा की तिसरा का, कारण त्याला आपण सक्षम बनवलेला आहे. वास्तुतज्ञाचं काम आहे ते काम म्हणजे समोरच्या क्लायंटला सक्षम बनवलं आणि ते सक्षम बनवण्यासाठीचा मोठा अभ्यास आहे तो, तो एवढा छोटा अभ्यास नाही. म्हणून तुमच्या लक्षात येईल, हे जे काय मागचे मी व्हिडिओ बनव बनवलेले आहेत आत्तापर्यंत, जे काय तेरा चौदा भाग वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटाचे बनवलेले आहेत, पुढे सुद्धा अजून दहा बारा भाग बनणार आहेत, ते अतिशय काळजीपूर्वक ऐका, कारण त्याच्यामधूनच तुम्हाला तो दगड शोधण्यासाठीचा जो मार्ग आहे ना, तो मार्ग मिळणार आहे. ही प्रस्तावना आहे माझी, वास्तुशास्त्र शिकण्याच्या मागची ही माझी सगळी प्रस्तावना आहे. ती प्रस्तावना तुम्हाला शांतपूर्वक ऐकायची आहे आणि ऐकून त्यानुसार ते आपल्या डोक्यात भरून घ्यायचे, मनात भरून घ्यायचे, बुद्धीत भरून घ्यायचे, त्याचं विश्लेषण करायचे आणि त्या पद्धतीने आपण आपल्या क्लायंटला सर्व्हिस द्यायचे. असंच आपण क्लासमध्ये पुढे पुढचा विषय घेऊया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ह्या माझ्या व्हिडिओला किंवा माझं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला तुम्ही शेअर करा की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे नॉलेज आपल्याला पोचवायचं आहे आणि जास्तीत जास्त वास्तुतज्ञ आपल्याला घडवायचे आहेत. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.